आता ही इमर्जन्सी आली अचानक, त्याच्यामुळं ते विषय झालाय. आता अचानक इमर्जन्सी आल्यावर ते मला म्हणजे कॉल करणं सोडून, म्हणजे कॉल करायचं ते विषय करण्यापेक्षा दवाखाना जवळ आहे, कारण ते जालन्यातच राहतात. लागतं वैष्णवी?
बोर, चॉकलेट सगळंच लागतं, पतंग.
आपण काय काय आता काही राहिलंय का?
थोडं डेकोरेशन करू.
हे बघा, ते जर असले तर मी नक्की घेऊन येईन. आणि असा काही विषय नाही आहे. फॅमिलीसाठी, सावळे फॅमिलीसाठी पण एक कमेंट करा नक्की, आणि माझ्यासाठी कमेंट करा. आपला म्हणजे सोबत असा नाही आहे की याच्या एकासाठी आहे आणि एकासाठी नाही, तर असे विषय आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे मजेत आहे ना? हाय कर ग, पळ दे. <laughs> हे बघा कसं माकड हसतंय. आणि आई नाही त्याच्यामुळं परेशान करायला लागली, जास्त रडायला लागली. रडती ना जास्त. तर विषय असा आहे, परेशान करते ना तू आई नसली की. आई कुठं गेली आपली? सांग, आई कुठं गेली? कुठं गेली? भूर कसे येतात? तिला माहीतच नाही आई कुठे गेली. तर मी म्हटलं कुठं गेली रात्री, तर म्हणते शेतात गेली. नाना कुठं गेले तर शेतात गेले, हो ना. आणि एक विषय असा बोलायचा आहे की जा मम्मीकडं. तुम्हाला एक विषय तर माहीतच असेल की ओमदादा आणि रामदादाच्या घरी सावळे फॅमिलीत काय चालू आहे. तर मग मला एक अशी कमेंट आली की वैयक्तिक माझ्या याला पण आली आणि रामदादाच्या याला पण आली की तू फक्त गाडी ओमदादाच्या समजा कोमलताईसाठी किंवा ओमदादासाठीच गाडी नेतो, रामदादासाठी तू गाडी नेत नाही. असा काहीच विषय नाही आहे, कारण मी पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं गाव जालन्यापासून 25 किलोमीटर लांब आहे. आणि त्यांना इमर्जन्सी आली सकाळी 4, 4:30, 5 वाजायला काहीतरी, तर ते सगळं सोडून आपल्याला कॉल कसं काय करणार? केला तरी पण आपलं त्या टायमाला पोहोचता नाही येणार ना, कारण माझं 25 किलोमीटर गाव आहे, मला 1 तास लागतो जायला. आणि भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तू त्याच्यासाठी गाडी नाही, पण मला दोघं पण सेम आहे, कारण रामभाऊचं माझं पण मस्त जमतं आणि ओमदादाचं माझं पण. आणि फॅमिलीचा विषय नाही आहे, कारण कोणाचं पण समजा इमर्जन्सी आली तर आपण नाही म्हणणार नाही, गावात पण नाही म्हणणार नाही आणि जालन्याला पण नाही म्हणणार नाही. समजा ओळखीचा जर आपल्याला कॉल आला की इमर्जन्सी दवाखान्यात जायचं काही विषय असेल तर आपण नाही म्हणणार नाही. आणि त्यांच्या फॅमिलीचा तर विषयच नाही आहे, माझ्या फॅमिलीचा त्यांच्या फॅमिलीचा विषयच नाही आहे, कारण गाडी न्यायला पण काही विषय नाही आहे. पण गाडी न्यायला त्यांनी फोन जर केला असता, आता त्याला माहीत नव्हतं, मला माहीत नव्हतं विषय काय आहे, इमर्जन्सी कधी येणार आहे, कारण आता 10-15 दिवस का 8 दिवस काहीतरी बाकी आहे त्याच्या त्या हिशोबाने मी गाडी नेणार होतो आणि त्यांच्या दारातच लावणार होतो. पण आता ही इमर्जन्सी आली अचानक, त्याच्यामुळं ते विषय झाला आहे. आता अचानक इमर्जन्सी आल्यावर ते मला म्हणजे कॉल करणं सोडून, म्हणजे कॉल करायचं ते विषय करण्यापेक्षा दवाखाना जवळ आहे, कारण ते जालन्यातच राहतात. हॉस्पिटल त्यांच्यापासून 1-2 किलोमीटरवर, 1 किलोमीटरवर, 2 किलोमीटरवरच आहे. आणि एवढ्या सकाळी तर त्या हिशोबाने मी बोलतोय, नाही तर मला दोघं जण सोबतच आहे. आणि आता मी त्या कमेंटमुळं किंवा याच्यामुळं नाही म्हणत आहे, पण मी आता गाडी त्यांच्या इथंच लावणार आहे, कारण त्यांना पण थोडीफार जमती, ओमदादाला पण आणि रामदादाला पण थोडीफार गाडी जमती, तर ते त्यांचं दवाखान्यात नेऊ शकतात. कारण माझं जाणं शक्य नाही. मी जर तिथं असेल तर 100% जाणार, पण मी जर गावाकडे असेल, रात्री दवाखान्यात काम जायचं पडलं समजा, तर तो विषय आहे, नाही तर बाकी काही नाही ना. आपल्याला का त्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचं हे पण नाही आहे, पण लोकांना समजायला पाहिजे की आपला स्वभाव काय. नाही तर लोक काय म्हणताय की बाबा तू त्याच्यासाठीच आहे, बाकीच्यांसाठी गाडी देत नाही, हे देत नाही. गाडीचा विषय काहीच नाही तसा, बाकी तेवढंच बोलायचं होतं. आणि दुसरा विषय असा आहे की आपल्या सानवीचं बोरनान करायचं आहे, पण बोरनानसाठी कालची तारीख काय काही माहीत नाही मला एवढं, पण आई पण घरी नाही आहे आणि वैष्णवी एकटीच आहे, त्याच्यामुळे ती पण म्हणे की आई आल्यानंतरच आपण करू. तर त्या हिशोबाने मी काल तिला सामान आणलंय. कुठं ठेवलंय रे ते? दाखव बरं काढून. आणि वैष्णवीचा डबा भरायचं काम चालू आहे. आई नसल्यावर सानवी थोडी परेशान करते. परेशान म्हणजे काय, तिला करमलं नाही ना तर ती मागच्या घरात येऊन बघती कोणी आहे का, आईला आवाज देते, नानाला आवाज देते. हे बघ,
हो, देते देते.
हे बघा लागतं वैष्णवी.
बोर, चॉकलेट सगळंच लागतं, पतंग.
आपण काय काय आता काही राहिलंय का?
थोडं डेकोरेशन करू.
हे बघा, हे चॉकलेट आणले. तू काय काय आणलं दाखव. हे बघ, फोडून देतो तुला, देतो. हे बघा, चॉकलेट आहे, बिस्किट आहे, हे चॉकलेट पण आहे, हे पण आहे.
पाच प्रकारचे चॉकलेट.
5 प्रकारचे असते का आपले? झाले ना मग 5 प्रकारचे. 1 2 3 4 5. काय द्यायचं तुला?
बिस्किट आहे दोन प्रकारचे, आणखीन दोन तीन प्रकारचे आणि बिस्किट.
अजून बिस्किट पण लागते का?
दोन तीन पाच प्रकारचे बिस्किट.
बाकी बोर आहे का?
बोर आहे.
ठीक. अजून काय ड्रेस
ड्रेस आहे ना.
दाखव बरं ड्रेस तिचा. मित्रांनो, काल असंच आणलाय ड्रेस मी जाऊन, कारण मी गेलेलोच होतो, तर म्हटलं चला छान छान ड्रेस आणला का तुला नऊ नऊ? कुठे ड्रेस तुझा? मम्मीला म्हणा ड्रेस दाखव. फोडू नाही ना आप्या. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला ड्रेस कसा वाटलाय, कारण ब्लॅक ड्रेस लागतो असं म्हणतात, त्याच्यामुळे त्या हिशोबाने आणला. कारण 5-6 दुकान फिरलो, ड्रेस भेटत नव्हता ब्लॅक. पण हे बघा
फोडून देऊ.
अशा प्रकारे. कमेंटमध्ये नक्की सांगा ड्रेस कसा आहे. आणि तिला आम्ही काल ट्राय केला तर एकदम व्यवस्थित आलाय, पण लगेच तिला आता हे करावं लागणार आहे, वापरात काढावं लागणार आहे त्या हिशोबानं. किती वाजेला करायचं रे आपल्याला?
आता आल्यावर आज करू. तुम्ही आल्यावर 8-9 वाजेपर्यंत.
ठीक, सगळी तयारी करून ठेवशील?
हो.
पतंग आणलेले छोटे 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 पतंग.
तरी तुम्ही ते नाव नाही आणलं ना, पतंगावर नाव असतं बोर नाव, पण ते टाकावं लागेल मग ते.
बघ ना, आपल्या इथं भेटलं तर आवनीला पाठव, नाहीतर मग मी येताना घेऊन येईल, कारण मला एवढं काय माहित नव्हतं.
व्हाईट कलरचा आणला तर.
तरी तुला फोन लावला होता मी, पण त्यांच्याकडे नव्हतं त्या पतंगवाल्याकडं. तरी आज बघाल मी, जर भेटलं तर चांगलंच आहे. डबल काही लागत नाही ना?
नाही.
हे बघा, सर्दी एवढी झालेली आहे पण चॉकलेट छान आहे का? छान छान आहे पागल. आणि आता हे सगळे चॉकलेट आणि ते सगळे उचलून ठेव. तिला जर दिसलं तुला दिवसभर परेशान करेल ती. आणि बघ, जर एक आई आली लवकर तर ठीक आहे, नाही तर मग हळूहळू थोडी तयारी करून ठेव. आवनी तर आहेच तुला सोबत त्या हिशोबानं. आणि डबल काय,
ते हलव्याचे ते ज्वेलरी.
हा ती काहीतरी ज्वेलरी असते ती पण बघायचंय.
बस बाई, आता केलंय.
ते घरीच तयार करत असते ना रे?
हो, ते कल्याणी देणार.
ए
आम्ही करणार आहे दुकानात आता.
हा का? तरी भेटलेली आहे, मी बघतो, ती जर असली तर मी नक्की घेऊन येईन.
काय ती चॉकलेटच महाग आहे एवढा.
आणि असा काही विषय नाही आहे, फॅमिलीसाठी, सावळे फॅमिलीसाठी पण एक कमेंट करा नक्की, आणि माझ्यासाठी कमेंट करा.
ते एकटीच्या संपले, आता देऊन द्यायचे, ते वापस नेऊन टाकायचे दुकानदाराला.
आपला म्हणजे सोबत असा नाही आहे की याच्या एकासाठी आहे आणि एकासाठी नाही, तर असे विषय आहे, बाकी विषय काही नाही आहे.
देऊन दे, देऊन टाकायचे आता ते.
कारण ती फॅमिली पण माझ्या फॅमिलीसारखीच आहे एकदम, सगळेजण ॲडजस्ट करून घेते आपल्याला पण, आणि आपण पण त्यांना ॲडजस्ट करून घेतो. आणि विषय गाडीचा आहे, गाडीचा काही नाही आहे. मी आजच घेऊन जाणार आहे गाडी, लागलंच तर व्हिडिओ तुम्हाला टाकेल मी, आज नाही तर उद्या त्यांच्या तिथं गाडी लावून देणार आहे मी. कारण मला पण तर गावाकडे सध्या काही काम नाही आहे. जर काम असलं तर मी म्हणजे काढतो बाहेर, नाही तर गाडी लावूनच दिलेली असती. आणि विषय दवाखान्याचा आहे, तर जवळपास दवाखाने आहे, तर त्यांना मला कॉल करण्यापेक्षा लवकर त्यांना दवाखाना जवळ करणं गरजेचं आहे. आणि ती इमर्जन्सी तुम्हाला तर त्यांनी व्हिडिओमधून सांगितलीच आहे.
कसलं ते दातात खाली.
हे बघा, चॉकलेट खायचे बरोबर, तिला हे चॉकलेट देऊच का मग? हे चॉकलेट नको फेकून देते, दुसरं दे तिला चॉकलेट, दुसरं देते, दुसरं, दोन दोन.
नरम देते, नरम दुसरं दुसरं देते, हे नको.
इकडे चल तू,
हा, देते देते देते.
हे दुसरं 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 दे त्या बॅग मध्ये.
हे बघ, हे हे देते दुसरं.
हे बघा, अशी परेशान करायला लागली आई असली की एवढं परेशान करत नाही.
धर धर देते.
हे जोरा जोरात रडती, पागल, हे पागल, एवढं परेशान करते, पण लय समजदार आहे, जास्त काय अशी रडत नाही, हे नाही, चॉकलेट पण मागत नाही. पण आता तिच्या समोर एवढे दिसत आहे त्याच्यामुळं ती मागतीये, नाही तर बाकी काही विषय नाही आहे चॉकलेटचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की. आणि हा डबल एक विशेष आहे, आता वैष्णवीला आपण जो मोबाईल दिला त्याच्यामध्ये ती व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते, तर आपण तिनं व्हिडिओ बनवलेला आहे, एक दोन व्हिडिओ बनवलेले, तिला तिचा व्हिडिओ आता लवकरच इंस्टाग्रामवर मी टाकणार आहे. तर तो व्हिडिओ पण कसा वाटतोय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चांगला प्रयत्न करते, आणि हिचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी. हिचा इकडे इकडे काय फोपून देऊ चॉकलेट. ए छी, ते मम्मी कोण घे. त्या दोघींचे पण व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मला कसे वाटताय तर, कारण एक नवीन सुरुवात आहे आणि गावाकडे एवढं समजा जमत नाहीये, पण तिला मी पूर्ण असंही दिलं नाही का रे?
हो.
प्रयत्न करते ती थोडाफार, समजा चांगला वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं प्रयत्न करणं गरजेचं आहे, हळूहळू ती परफेक्ट होणारच आहे. तरी पण त्या मानाने एकदम मस्त व्हिडिओ केलेले. मी व्हिडिओ तुम्हाला आज टाकलच, तर त्याच्यावर सांगा. आणि यूट्यूबला सुद्धा शॉर्ट टाकणार आहे. आणि व्हिडिओ लेट होते वैष्णवी, सगळेजण म्हणताय की तुम्ही व्हिडिओ टाकत नाही टाकत नाही. तू सांग का?
टाकत जाऊ आता रेग्युलर.
रेग्युलर आता टाकत जाईल, कारण आता सध्या ही धावपळ चालू आहे. तर आता आपण नक्की लवकर टाकणार आहे व्हिडिओ, म्हणजे ते रोजच टाकणार आहे. व्हिडिओ नाही आला तरी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणारच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाहीये, नाही का?
हो.
आवरलं का तू सगळं?
हो, स्वयंपाक झाला. आता हे वरचं आवरायचं राहिलं.
ही पोरीची आंघोळ
ती घालायची ना आता आंघोळ. ते सकाळी सकाळी थंडी असते, दुपार उन्हाच्या वेळेस असते उन्हात.
परेशान करते का? ठीक आहे, चालतंय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि त्या फॅमिलीसाठी आणि आमच्या फॅमिली, सावळे फॅमिलीसाठी आणि आमच्या फॅमिलीसाठी एक कमेंट नक्की करा. आणि चला भेटू तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.